मागण्यांबाबत सरकार सकारात्मक असल्याचं समाधान पेन्शनर संघटनेचे सदस्य एफ एम चव्हाण यांनी व्यक्त केलं.
जिल्हा परिषदेजवळील पूनम गेट समोर नऊ ऑगस्टपासून सुरू करण्यात आलेल्या पालिका सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांचं साखळी उपोषण आता स्थगित करण्यात आलं असून उपोषणकर्त्यांच्या विविध मागण्या आणि प्रश्नांबाबत सरकार तसंच प्रशासन सकारात्मक असल्याचं समाधान पेन्शनर संघटनेचे सदस्य एफ एम चव्हाण यांनी the news प्लसशी बोलताना व्यक्त केलं. पेन्शनर संघटनेच्या वतीनं महागाई भत्त्यातील वाढ, विविध वेतन आयोगातील फरकांची रक्कम तसंच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बरोबरीनं वेतन आणि पेन्शन यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पंधरा ऑगस्ट रोजी पाच टक्के महागाई भत्त्यामध्ये वाढ केली असून उर्वरित वाढीसाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच अध्यक्ष माऊली पवार यांच्यासह शिष्टमंडळानं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली असून सर्व मागण्यांबाबत वेळ पडल्यास मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून पूर्तता करण्याचं आश्वासन पालकमंत्र्यांनी दिल्याचं चव्हाण यांनी सांगितलं. आमदार विजयकुमार देशमुख यांनी देखील वेळोवेळी सरकार आणि पालिका प्रशासनाची भेट घेऊन मागण्यांबाबत लवकरच तोडगा निघणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे, असंही एफ एम चव्हाण म्हणाले.
मी एफ एम चव्हाण, सोलापूर महानगरपालिका पेन्शनर संघटनेचा एक सदस्य. गेल्या नऊ ऑगस्टपासून पूनम गेट येथे पेन्शनरच्या सोलापूर महानगरपालिकेचे जे पेन्शन आहे त्यांच्या मागण्यासाठी आम्ही तिथे उपोषणाला बसलेलो होतो आणि पंधरा ऑगस्ट रोजी मान्य आयुक्त मॅडमनी आम्हाला एकतीस टक्के महागाईपैकी पाच टक्के महागाई भत्ता दिलेला आहे. आजच्या या परिस्थितीमध्ये, महागाईच्या परिस्थितीमध्ये पेन्शनरला जगणं फार मुश्किल झालेलं आहे. आम्ही सुमारे साडेचार हजार पेन्शनर आहोत आणि बाकीच्या आमच्या इतर देखील भरपूर मागण्या आहेत. आमचं म्हणणं आहे की राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याला जे पेन्शन वेतनचे नियम आहेत ते आम्हाला देखील लागू करण्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली करार झालेला आहे. त्या कराराप्रमाणे आम्हाला द्या. आज आपली परिस्थिती जरी नसली तरी आम्हाला बोलावून की आपण त्यातनं टप्पेटप्पे घेण्याचा आपण हे करू, पण आम्हाला त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. आम्ही माननीय आमचे संघटनेचे अध्यक्ष माऊली पवार आणि आपले लोकप्रिय आमदार माननीय विजयकुमार देशमुख साहेब यांनी माननीय चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्र्यांना फोन केला आणि वेळ मागितली आणि त्यांनी आम्हाला काल शनिवारी पुण्याला बोलवलं. पुण्याला आम्ही त्यांच्या त्यांनी आम्हाला त्यांच्या बंगल्यावर आम्हाला कोथरूडच्या बंगल्यावर त्यांनी बोललं आणि आम्ही पावसामुळे जरा उशिरा गेलो, तरी देखील साडेदहा वाजता त्यांची आम्हाला भेट झाली आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या आम्ही त्यांना त्या प्र प्रमुख मागण्या दिलेल्या आहेत. महागाई भत्ता एकतीस टक्के आहे, तो शासनाच्या ह्याच्याप्रमाणे आम्हाला द्यावा, पाच टक्के आता वजा झालेत, त्यातले आमचे जे काही राहिलेत त्याप्रमाणे आम्हाला एकोणीस टक्केचा फरक द्यावा किंवा त्याच्यात तडजोड करून आपण निर्णय घ्यावा. दुसरी आमची मागणी होती की ऐंशी वर्षाच्या वरील सेवकांना दहा टक्के पंधरा टक्के पेन्शनमध्ये वाढ आहे, ते देखील आजपर्यंत दिलेलं नाही. आम्ही वारंवार निवेदन देतो पण प्रशासन त्याचा विचार करत नाही. आणि तिसरी मा आमची मागणी, सातव्या वेतनाचा फरक जनरल बोर्डाने एकमतानं मान्यता दिली, शासनाची मान्यता दिली. शासनाची मान्यतेनंतर आयुक्तांनी शिवशंकर साहेब टी शिवशंकर साहेब असताना त्यांनी आदेश काढले, परिपत्रक काढलं, त्यात स्पष्ट म्हणलेलं आहे की तुम्हाला सेवानिवृत्त सेवकांना रोख रक्कम अदा करण्यात येईल. आणि थोड्या दिवसांनी साहेबांची बदली झाली, त्या परिपत्रकाचा कोणीही विचार करायला तयार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याशिवाय आमच्या इतर देखील भरपूर मागण्या आहेत, परंतु आज आजच्या मितीला आमच्या ह्या प्रमुख मागण्या आहेत. पाचव्या वेतनाचा फरक दिलेला नाही, सहाव्या वेतनाचा फरक दिलेला नाही, आम्हाला सातव्या वेतनाचा दिलेला आहे, ह्या देखील आमच्या बाबी आहेत. साडेचार हजार पेन्शनरपैकी सत्तर टक्के पेन्शनर हे चतुर्श्रेणीचे आहेत. आज आपणाला कल्पना आहे, चतुर्श्रेणीच्या सेवकांचं आयुष्यमान त्यांच्या कामकाजा पद्धतीमुळे कमी झालेलं असतंय आणि ही भयानक परिस्थिती असताना महागाईचं देखील आता डोम उसळलेला असताना आमचा विचार शासन करत नाही. त्या बाबतीत आम्ही पालकमंत्र्यांनी पालकमंत्री साहेबांची भेट घेतली, त्यांनी अतिशय आम्हाला चांगल्या पद्धतीने हे केलेलं आहे, ट्रीटमेंट दिली आणि त्यांनी आमच्या तिन्ही मागण्या मान्य केल्या आहेत. या बाबतीत ते मान्य आयुक्तांशी बोलतो म्हणले आणि मंगळवार मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक आहे मुंबईला, तर त्यामध्ये देखील मी हे बोलतो आणि मान्य जर गरज पडली तर मान्य मुख्यमंत्री साहेब, लोकप्रिय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांची देखील भेट घेऊन त्या कागदपत्रावर सही घेतो आणि तुमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करतो. तुम्ही काही काळजी करू नका आणि तुम्ही वयस्कर आहेत. आज आमच्या इथे सत्त्याण्णव वर्ष, पंच्याण्णव वर्ष, एक्क्याण्णव वर्ष, पंच्याऐंशी, ऐंशी सगळे लोक उपोषणाला बसले, साखळी उपोषणाला. ही दुर्दैवी बाब आहे. एवढ्या केंद्र सरकार, राज्य सरकार सिनियर सिटीजनला वयोवृद्ध पेन्शनला सवलती देत आहे आणि आमच्या इथं काहीच ते आम्हाला मिळत नाही, त्याचं दुःख वाटतं आम्हाला. दादाने आम्हाला सांगितलं की तुम्ही एवढे वयोवृद्ध आहेत, आता तुम्ही उपोषणस्थळी बसू नका, उपोषण स्थळ स्थळी सोडा, म्हणजे उपोषण सोडा तुम्ही आणि मी तुमच्या मागण्याचा निश्चित तुम्हाला तुमच्या पदरात घालतो ते आणि पुढच्या देखील मागण्याच्या बाबतीत आपण जरूर विचार करू, असं त्यांनी आम्हाला ठोस आश्वासन शनिवारी दिलं आहे. आणि त्यामुळं आमचे इथले लोकप्रिय नेते विजयकुमार देशमुख सर मालक या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की दादानी असं असं सांगितलेलं आहे, तरी तुम्ही उपोषण थांबवा आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही उपोषण थांबवलेलं आहे.